त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. संकेत पवार यांनी अगदी थोडक्यात गजर सादर केला आहे, वेळेचं भान ठेवून वेगवेगळी गाणी वगैरे घेतली. तसं बघितलं तर मायबाप पण कमी आहे, त्या देवावर गजर घेतो आणि गजराची सांगता करतो. सन्माननीय शुभमजी पाळेकर बुवा यांचे वडील गोपाळ पाळेकर यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. यात मात्र बुवांनी बरा केला. शुभमला पाच हजार काल मिळाले, आज म्हणाले दोन हजार काढलं, तीन हजार रवले. बरंच प्रयत्न केले आणि त्यांनी थोडे थोडे दिले सुद्धा. बाजूकच बसलेलो बंडल घेऊनच, आणि सांगितल्याप्रमाणे तो देत पण होतो. आता बघा ना, उठल्यानंतर म्हणाले बाबांकडून बक्षीस दोनशे रुपये दिले. बक्षिसा विषय काय नसतो, फक्त जी आपुलकी प्रेम असते हे कायम टिकून राहते. आणि सांगितल्याप्रमाणे हे गाव म्हणजे कलाकारांचं गाव आहे आणि शंभर टक्के ह्या गावाचं नाव साता समुद्रापार आहे, तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा गाजत आहे. आहे ते आहे. महिला डबलबारी असू दे किंवा पुरुषांमध्ये असू दे, अग्रेसर म्हटल्यानंतर पाळेकरवाडी गाव. सांगितल्याप्रमाणे घराघरामध्ये भजनी बुवा आहे. मगाशी सन्माननीय विजयजी परब बुवा तार सप्तकामध्ये आवाज कसा लावायचा, कैलासवासी पहाडी आवाजाचे बादशाह वामन खोपकर बुवा, पहाडी आवाज त्यांचा होता. आणि त्याच्यानंतर आता आवाज जर कोणाचा असेल तर सन्माननीय विजयजी परब बुवा, पहाडी आवाज. तार सप्तकामध्ये इझीवर आवाज त्यांचा जातो. गुरुदास चौकाच्या ठिकाणी जेव्हा कार्यक्रम होता त्यावेळी आम्ही स्वतः बघितलेलं आहे, अक्षरशः पेटीचे स्वर संपले पण बुवांचा आवाज काय कमी होईना, एवढा आवाज. आणि ही सर्व किमया जर असेल तर कुणकेश्वर म्हणा, मालोबा म्हणा, भूतनाथ या परमेश्वराची कृपा आहे, त्यांचा वरद असतं त्यांच्या डोक्यावर आहे, म्हणून हे सर्व घडत आहे. मालवीरा चरणी एक छोटासा गजर आहे, तो सादर करतो आणि नंतर धन्यवाद. त्याचप्रमाणे आज आमचं भाग्य ढोलकी झाली गोलकी अशा कार्यक्रमामध्ये वादन केलेला कलाकार अजय पाळेकर म्हणजे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्ध असलेला कलावंत आणि आज आमच्यासारख्या छोट्याशा कलाकार एका शब्दाला वाजवायला बसतो. हा कलाकाराचा मोठेपणा असतो. नाहीतर काय काय जण वाईट जरासा काय वाजव गेला काय एकदम टाईट चालले, कोणाकडे वाजवणार नाही, काय नाही, हात मारत तर लक्ष पण देणार नाही. पण आज एवढ्या मोठ्या स्टेजला जाऊन सुद्धा अजिबात गर्व नाही, म्हणजे निगर्वी व्यक्तिमत्व काय असतं ते हे अजय पाळेकर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अजय पाळेकर यांच्यासाठी. काका, तुमच्यासाठी चव्हाण बुवानी गाणं म्हटलं, बरोबर? मी म्हणणार गाणं, पण तुमच्यासाठी नाही, मी शुभमसाठी म्हणू शकते. हा, शुभमसाठी शंभर टक्के, कारण आमची दोस्ती तशी आहे. एका लेवलचे म्हटल्यानंतर बऱ्यापैकी डबल बारा सुद्धा असतात आणि हे चालतंच आमचं. तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुन मेरे यार. यार माझं गेलो काय येता मका सांगितलं पाच मिनिटात बुवा जाऊन आलो. तेरा गम मेरा गम, तेरी जान मेरी जान, ऐसा अपना प्यार, जीना मरना साथ है, हंसना रोना साथ है, सारी जिंदगी ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुने मेरे यार, तेरा गम मेरा गम, तेरी जान मेरी जान, ऐसा अपना प्यार, जीना मरना साथ है, हंसना रोना साथ है, सारी जिंदगी। ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरा साथ ना छोड़ेंगे, तेरा साथ ना छोड़ेंगे. पाचशे ते हजार मित्र असण्यापेक्षा एक ते दोन मित्र असावे, पण कसे, जेव्हा आपल्याला गरज असते त्यावेळी हाक मारल्यानंतर धावून येणारे मैत्री असावी तर अशी श्रीकृष्ण आणि सुदामासारखी, एकाला श्रीमंतीचा माज नाही आणि दुसऱ्याला गरिबीची लाज नाही, अशी मैत्री असली पाहिजे तर तो खरा मित्र. नाहीतर आजकाल परिस्थिती अशी आहे, जोपर्यंत खिशात पैसा आहे, जोपर्यंत पार्ट्या हॉटेलमध्ये जेवण देतो तोपर्यंत तो चांगला मित्र, आणि ज्यावेळी तो सांगतो आज जरा बिल तुम्ही द्या, त्यावेळी ती मैत्री. हॅलो, हॅलो, जबरदस्ती. हॅलो, तर अशा प्रकारची मैत्री असली पाहिजे. सुंदर अशा प्रकारचं नियोजन, जरा फक्त बारीला उशीर झाला आणि भव्य दिव्य अशा प्रकारचं हे नेत्रदीपक असा हा महोत्सव आहे. आणि मालवीराचा आज कलशारोहण सोहळा आणि त्यावेळी मालवीरावर एक गजर सादर करतो. या मालवीर देवाचा महिमा महान आहे, या मालवीर देवाचा महिमा महान आहे, महिमा महान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे, पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे, पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे. या मालवीर देवाचा महिमा महान आहे. कोण आवाज? या मालवीर देवाचा महिमा महान आहे, महिमा महान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची.
शान आहे. काय वर्णावा महिमा या मालवीराचा, ज्याच्या दरबारामध्ये अनेक नामवंत ते भजनी बुवा होऊन गेले, त्यांच्या डबल बारीचे सामने झाले आणि तब्बल अडतीस वर्षांनी आज प्रथमतः कलशरोहणाच्या निमित्ताने आज विनोद बुवा चव्हाण आणि अरुण बुवा घाडी आम्हालाही तुम्ही संधी दिली. मालवीर म्हणजे शिवशंभूचा अवतार आहे आणि जो जो त्या शिवशंभूच्या चरणाशी विलीन झाला, नतमस्तक झाला, त्याला कधीच काय कमी पडू देणार ना हा मालवीर. आणि म्हणून सांगतो, या पाळेकरवाडी गाव, या गावामध्ये साक्षात भजन महर्षी परशुराम बुवा पांचाळ यांनी येऊन तू सुख करता तू दुःख हरता हा गजर रचवला आणि तो आज गजर अजरामर झाला. आणि तो जर कोणाचा आशीर्वाद असेल तर साक्षात मालवीराचा आशीर्वाद आहे. आणि असं हे पाळेकरवाडी हे गाव म्हणून म्हणतो बघा, मालवीर देवाचा महिमा महान आहे, या मालवीर देवाचा महिमा महान आहे, महिमा महान आहे, पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे. निसर्गरम्य स्वच्छ नगर आहे सुंदर, निसर्गरम्य स्वच्छ नगर आहे सुंदर. वस्ती देवताची मंदिरे ही चौफेर, वस्ती देवताची मंदिरे ही चौफेर. ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे गाव आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं हे गाव, बाजूला नदी, चारी बाजूला मंदिर आणि प्रसन्न वातावरणामध्ये सुख आणि समाधानामध्ये नांदत असलेलं हे गाव, हे पाळेकरवाडी गाव. भजनाशी अतूट नातं असलेलं हे गाव, घराघरामध्ये नामस्मरण चालणार हे पाळेकरवाडी हे गाव. सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या गावातून अनेक कलाकार तयार झाले आणि या कलाकारांनी आपल्या गावाचं नाव साता समुद्रा पार केलं. असे कलाकार दिलेलं हे गाव म्हणजे पाळेकरवाडी गाव. निसर्गाच्या सानिध्याने सुजलाम आणि सुफलाम झालेलं हे गाव म्हणून म्हणतो बघा.
निसर्गरम्य स्वच्छ नगर हे सुंदर, निसर्गरम्य स्वच्छ नगर हे सुंदर. वस्ती देवतांची मंदिरे ही चौफेर, वस्ती देवतांची मंदिरे हे चौफेर. या गावची भावगाई माता, या गावची भावगाई माता आमचे श्रद्धास्थान आहे, आमचे श्रद्धास्थान आहे, आमचे श्रद्धास्थान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे. देव मालवीराचा महिमा महान आहे, या मालवीराचा महिमा महान आहे, महिमा महान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे. पवित्र पावन ही भूमी साधू संतांची, पवित्र पावन ही भूमी साधू संतांची. नांदे सुख समाधान कृपा भगवंताची, नांदे सुख समाधान कृपा भगवंताची. हो बघा, ही भूमी आहे शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. तीनशे पन्नास टनाचा पुतळा शिवसमर्पण गड तो सुद्धा येथेच आहे. बाजूलाच नदी वाहते, थोड्या दूर अंतरावर विजयदुर्गचा समुद्र किनारा आणि अशा सर्वांनी नटलेलं हे पाळेकरवाडी गाव. ही किमया कोणाची असेल तर या भूतनाथाची आहे, मालवीराची आहे. आणि तुम्ही सर्वजण भाविक या मालवीराची श्रद्धेने येता म्हटल्यानंतर तो मालवीर तुम्हाला काहीच कमी पडू देत नाही. नाहीतर हे एवढं मोठं जिद्दीने उभारलेलं सर्व हे ह्याच्या पाठीशी तर कोण असेल तर तुमचे कष्ट आहेत आणि आशीर्वाद कोणाचा असेल तर या मालवीराचा आहे. म्हणून म्हणतो बघा, पवित्र पावन ही भूमी साधू संतांची, ज्ञाने सुख समाधान कृपा भगवंताची, ज्ञाने सुख समाधान कृपा भगवंताची. या मालवीर मंदिराचा, या मालवीर मंदिराचा संपूर्ण भारतामध्ये मान आहे. गजराच्या माध्यमातून फेमस झालेलं दीन दुबळ्या लोकांची रक्षा करणारा मालवीर, दीनांचा तो दीनदयाळू असा हा मालवीर आहे. कोणी जरी आलं श्रद्धेने हाक दिली तरी धावणारा तो हा मालवीर आहे. आणि असे भव्य दिव्य मंदिर म्हणजे या मंदिराचा संपूर्ण भारतामध्ये आज मान आहे. शुभम भाऊ येत आहेत. खरोखरच शुभम बुवा, बुवानी मगाशी सांगितलं की जास्तीत जास्त डबल बाऱ्या कोणासोबत होतात तर गणंजय तेली बुवांसोबत. आणि आम्ही सुद्धा ते अनुभवलेलं आहे, जे आहे ते आहे हो. आमच्यासोबत सुद्धा अनेक डबल बाऱ्या शुभमच्या झाल्या. एक आठवण बुवा, एक आठवण म्हणजे तळगावला आपली जी डबल बारी झाली झी चोवीस तासचे संस्थापक राजा दळवी यांच्या ठिकाणी, बुवा त्या डबल बारीची अजून सुद्धा आठवण काढतात. का तर घरगुती कार्यक्रम होता, गर्दी भयंकर होती आणि एकामेकाला एकही वाईट शब्द न बोलता संगीत आणि प्रबोधन आणि समाज प्रबोधनाच्या माध्यमातून सक्सेस झालेली डबल बारी तर बुवा ती आपली डबल बारी होती. एकदा जोरदार टाळ्या माझ्या या जोडीवाल्यासाठी झाल्या पाहिजे. मगाशी जे दोस्तीचं गाणं म्हटलं त्याच्यासाठी शुभम पाळेकर बुवा यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. म्हणून म्हणतोय शुभम, तुम्ही आम्हाला फोन करून ही सुवर्ण संधी दिली ना, आम्ही धन्य झालो. कारण ह्या मंदिर, आज मंदिराचा जो उत्सव आहे आणि तुम्ही जे मंदिर जे बांधले आहे ना, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. आज संपूर्ण भारतामध्ये या मंदिराचा सन्मान आहे. म्हणून म्हणतो बघा, या मालवीर मंदिराचा, या मालवीर मंदिराचा भारतात मान आहे. या मालवीर मंदिराचा भारतात मान आहे, भारतात मान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे.
तुम्हाला बुवा आम्ही बघायचो डबल बारी करताना शुभम बाळेकर बुवा, व्यंकटेश कडू बुवा, त्याच्यानंतर धनंजय तेली बुवा, हेमंत तेली बुवा तुमच्या जोडीला असायची. आणि तेव्हा बुवा आम्ही बाऱ्या ऐकायचो तुमच्या. आज वीस वर्ष या क्षेत्रामध्ये आहे, माझ्यापेक्षा नक्कीच जास्त काळ तुम्ही भजनामध्ये असाल. वीस वर्ष म्हणजे बरोबर आहे. मग त्यावेळी आम्ही बघायचो हा बुवा शुभम बाळेकर बुवांची बारी आहे. ते पारंपरिक बाऱ्या तेव्हा होता. त्याच्यानंतर आता या ट्वेंटी ट्वेंटी चालू झाल्या, पण तेव्हाच्या तुमच्या तडकाफडकी बाऱ्या व्हायच्या. आणि आता सध्या माझं असं म्हणणं आहे, सध्या जर तडकाफडकी बाऱ्या होत असतील कोणाच्या, भजन असू दे किंवा बोलणं असू दे, तर अखिलेश पाळके बुवा आणि शुभम पाळेकर बुवा, एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. चालू तुझ्या बुवा. हा, हे आहे ते आहे खरोखरच, कारण फाळके बुवांचा सुद्धा आवाज एक आमच्यासोबत संगीत बारी झाली आणि आमच्या शुभम बुवांचा आवाज, दोन्ही पहाडी आवाज आले बुवा. आणि भजनाच्या बाबतीत दोघांचा पण नाद करायचा नाही, म्हणून म्हणतो बघा, उत्सव होतोय ते जीर्णोद्धारोत्सवाचा, उत्सव होतोय ते कलशरोहण सोहळ्याचा, घेती आनंद सारे डबल भारी भजनाचा, घेती आनंद सारे डबल भारी भजनाचा. हो या ठिकाणी हा कलशारोहण सोहळ्याचा उत्सव आहे आणि त्यानिमित्त डबलबारी भजनाचा जंगी सामना, आणि या सामन्याचा, या सोहळ्याचा आनंद आम्हाला आज घेता आला. आणि याला जर कारण कोणतं ठरलं असेल तर फोन करणारे आमचे बुवा आहे. आणि समस्त हे जे श्री मालवीर मंदिर जिर्णोद्धार समिती, स्थळकर पाळेकर समाज, मुटाट पाळेकरवाडी गाव आणि मुंबई, या सर्वांनी आम्हाला ही सुवर्ण संधी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय अजय दादा, खरोखरच पुन्हा एकदा सांगतो, आमच्यासारख्या छोट्या कलाकाराला तुम्ही ढोलकी साथ केल्याबद्दल क्या बात आहे. शुभमच्या मावशीचा मुलगा म्हणजे अजय दादा, म्हणजे सांगितलं ते खोटं नाही, घराघरामध्ये कलाकार आहे. आज एक बुवा आहे मावशीचा मुलगा, एक ढोलकी वादक आहे, आणि सामान्य ढोलकी वादक नाही, एका मोठ्या स्टेजवर वाजवलेला मुलगा आहे. म्हणून म्हणतोय बघा, घेती आनंद सारे डबल बारी भजनाचा, घेती आनंद सारे डबल भारी भजनाचा. या पाळेकर गावाचा आम्हा अभिमान आहे. म्हणून अशा कलावंतांच्या भूमीमध्ये आम्हाला सामना करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. आणि खरोखरच तुम्हा सर्वांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. या पाळेकर गावाचा आम्हा अभिमान आहे, आम्हा अभिमान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे. या मालवीर मंदिराचा, या मालवीर देवाचा महिमा महान आहे. या मालवीर देवाचा महिमा महान आहे, महिमा महान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे. पाळेकर नगरी सिंधुदुर्गाची शान आहे. सन्माननीय आमचे परममित्र शुभमजी पाळेकर बुवा यांच्याकडून या गजरासाठी दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.